पूर्ण किचन आम्ही रिकामा केला आहे आणि ऑलमोस्ट हॉल पूर्ण भरलेला आहे भांड्यांनी खूप.
कपडे धुवायला.
<laughs> नको कपडे धुवायला ना.
रोज जेवायला बोलत, आज कपडे धुवायला या. लय कपडे साचले आमचे.
आज रविवार आहे, आज आम्ही घर आवरायला काढलंय, कपाटातले कपडे धुवायला काढले, कपडे पडून पडून धुळी.
धुळीचे कपडे आमचे त्याच्यावर धुवायचे.
<laughs> बोरचं पाणी वाया चाललंय, लोकांना पाणी नाहीये.
माझे. तर हाय हॅलो गुड मॉर्निंग सर्वांना. पूजा ऋतू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज दिवसाची सुरुवात आमची कपड्यांपासून झाली होती. तर तुम्ही बघताय आज रविवार होता, तर आम्ही आज घर आवरायला काढलं होतं पूर्ण आणि कपडे पण होते. तर कपडे धुवायला म्हटलं पहिले सकाळी सकाळी पहिले कपडे धुवून घेऊ, कारण दुपारनंतर खूप ऊन पडतं, त्यामुळे आम्ही सकाळी सकाळी पहिले कपडे धुवून घेतले. आज कपडे पण भरपूर होते आणि त्यामुळे मग थोडा वेळ लागला कपड्यांना, त्यामुळे मग दोघींनी मिळून कपडे धुतले आम्ही. मी कपडे धुवून देत होते आणि पूजा इकडे कपडे पिळून वाळत घालत होती. तर त्यामुळे मग आमचं पटापट सगळे कपडे धुवून झाले आणि मग आम्ही पुन्हा घरातलं पण आवरायला काढलं होतं, कारण आज रविवार होता. रविवार एकच दिवस सुट्टी असते, त्यामुळे मग म्हटलं आज आणि अक्षय तृतीया पण आली होती, त्यामुळे मग म्हटलं आता घरातलं आवरायला काढू थोडंसं. त्यामुळे मग आम्ही ठरवलं होतं की एक दिवसच रविवारची सुट्टी येते, त्यामुळे मग पटापट सगळं आवरून घेऊ. मग सकाळी सकाळी आज लवकर उठून कामाला सुरुवात केली होती आम्ही. आधी कपडे धुवून घेतले, त्यानंतर मग सर्व कामांची सुरुवात केली घरातलं आवरायला. तुम्ही बघता इकडे पूजा कपडे वाळत घालते. कपडे आम्ही घराच्या खालीच वाळत घालतो, कारण ऊन इतकं असतं की हवेमुळे पण कपडे सुकून जातात आणि जरी दिवसभर कोणी घरात नसलं तरी पण कपड्यांकडे लक्ष द्यायची इतकी काही गरज पडत नाही. मग
ऑलमोस्ट आता सगळे कपडे धुवून झाले आमचे, ताईंनीच धुतले कपडे, मी पिळून वाळत टाकले. काही कपडे खाली वाळत आहे, काही इथं टाकते आता, कारण खाली थोडी कमी जागा आहे, ऊन खूप असतं, सुकून जातील.
कपडे धुवून झाले. त्यानंतर मग आम्ही दोघींनी घरातली वरचे रूम आवरायला काढले होते. पहिले घरातले बेडरूम आवरून घेतले, त्यानंतर मग पुन्हा घरातले भांडे काढायचे होते आवरायला. आधी एक एक रूम आवरून घेतला. वरचे सर्व रूम मी झाडून वगैरे घेतले. त्यानंतर मग पूजाने स्वच्छ पाण्याने सर्व रूम पुसून घेतले होते, कारण आमच्या घरात सारखी धूळ येत असते, ते रोजच पुसायला लागतात तसं तर. तर तुम्ही बघितलं, आमचे कपडे आवरून झाले होते, वरचं घरातलं पण आवरून झालं होतं, बेडरूम आवरून झाले होते. त्यानंतर मग आम्ही किचन आवरायला काढलं. तुम्ही बघितलं, एक दीदी किचनमध्ये भांडे घासते. तर आम्ही दोघींनी भांडे नाही घासले, तर एका दीदीला आम्ही बोलवलं होतं भांडे घासायला, कारण बाकीचं पण घरातलं अजून खालचं पण आवरायचं होतं.
तिने फक्त भांडे घासले, बाकीचं सर्व आम्ही तिला तिच्या हाताखाली वस्तू काढून दिल्या, सर्व भांडे काढून दिले, भांडे रिकामे करून दिले सर्व. फक्त मग तिने भांडे घासले, कारण एकच दिवस सुट्टी असते, त्याच्यात आम्ही आज घरातलं सर्व काम आवरायला काढलं होतं. आणि पूजाला पण जड उचलायचं नाही, तिला पण इतक्या वेळ उभं राहायला पण त्रास होतो. आणि मला पण एकच दिवस सुट्टी होती आणि त्याच्यात घरातलं पण बाकीचं आवरलं आम्ही, त्यामुळे मग त्या दीदीकडनं आम्ही भांडे घासून घेतले. फक्त भांडे घासले, बाकीचं सर्व नंतर आम्ही आवरलं. तिला तिच्या हाताखाली एक एक भांडं काढून दिलं. वरती पण सर्व मोठे डबे वगैरे होते, ते पण तिला सर्व रिकामे करून दिले. त्यानंतर मग तिने भांडे घासायला सुरुवात केली. तुम्ही बघताय किचनमध्ये खूप सारे भांडे काढून ठेवले होते, खूप सारा पसारा झाला होता, कारण एक एक भांडं प्रत्येक भांडं वरतून काढायचं, ते रिकामं करायचं, त्याच्यातल्या वस्तू भरायच्या, तर खूप जास्त पसारा झाला होता किचनमध्ये. तर तिला पण आम्ही सर्व एक प्रत्येक डब्यातलं प्रत्येक भांड्यातलं सर्व साहित्य रिकामं करून दिलं. त्यानंतर मग तिने भांडे घासले. वरती किचनवर तुम्ही जे बॉक्स बघताय, जे आम्ही खाली काढतोय, त्याच्यात सर्व काचेच्या वस्तू भरून ठेवल्या होत्या, कारण त्या रोजच्या वापरात इतक्या येत नाही आणि त्यामुळे मग त्या सर्व वस्तू आम्ही बॉक्समध्ये भरून ठेवल्या होत्या. आणि रोजच्या वापरात इतक्या सगळ्या वस्तू येत नाही, त्यामुळे काही वस्तू आम्ही डब्यांमध्ये भरून ठेवतो. त्यानंतर एक साईडचे डबे काढून झाले होते, त्यानंतर आम्ही मांडणीचे डबे रिकामे केले. त्याच्यानंतर त्याच्यावरती पण डबे होते, ते पण सर्व रिकामे केले आणि ते पण सर्व काढून घेतले. एक एक डब्बा काढायला पण उशीर होतो आणि डबे रिकामे करायलाच आम्हाला कमीत कमी 1 ते 1.5 तास लागला होता. मी वरती चढून सर्व डबे काढून देत होती आणि पूजा माझ्या हाताखाली सर्व डबे खाली उतरून ठेवत होती, कारण तिला पण वरती चढायचं नव्हतं आणि त्याच्यामुळे मग वरतून सर्व डबे मी काढून दिले आणि तिने सर्व डबे खाली ठेवले. पुढे बघाल आमच्या किचनमध्ये खूप सारे भांडेच भांडे झाले होते.
तिची मैत्रीण म्हणजे आमची पण दीदीच आहे ती, मोठी ती आज आली, तिच्या भावाचं लग्न आहे, मेहंदी काढायची तिला.
हा.
तिला आमचा खूप पसारा दिसतो आता, तरी मेहंदी काढणार आहे आम्ही.
<laughs>
ती दवाखान्यातून आली बघा, भावाच्या लग्नाचा लय त्रास झालाय तिला,
हा.
नाही, आज काय नाही, व्हायरल इन्फेक्शन झालंय.
लय लोट आलाय.
बरी ना तब्येत?
हो, बरी आहे. माझ्या भावाचं लग्न आहे परवा, हळद आहे.
हा.
30ला अक्षय तृतीयाच्या दिवशी
ती आम्हाला
अरे वा.
ज्वालामाताला लग्न आहे.
इन्व्हिटेशन पण द्यायला आली आज.
ह्या तर येणारच आहे, पण तुम्ही पण सगळे या.
हा, व्हिडिओ मार्फत आम्ही सगळे येऊ. <laughs>
हा,
सगळे आमच्या सगळ्या घरातले नातेवाईक दिसणार आहे तुम्हाला त्या लग्नात पण.
हम्म.
तुम्ही पण या, एन्जॉय करा. यांच्या व्हिडिओ मार्फत तुम्हाला सगळं लग्न दिसेल.
हा, माझे मामा आणि त्यांचे पप्पा एकाच शाळेत होते.
हम्म.
बेस्ट फ्रेंड आहे.
हा, बेस्ट फ्रेंड होते एकदम.
आणि हिची बहीण आणि मी पण बेस्ट फ्रेंड आहे.
हा, रोशनी दीदी आणि ही एकदम बेस्ट फ्रेंड दोघी जणी.
आणि गौरव आणि शिवम पण खूप बेस्ट फ्रेंड आहे.
हा, ते एकाच वर्गात होते दोघं.
गौरव दादाच्या मित्राचं लग्न आहे.
आणि पूजाचे मिस्टर, ऋतूचे मिस्टर माझ्या हसबंडचे बेस्ट फ्रेंड आहे.
हम्म.
अजून सगळे एकात एक आहे.
तर इकडे रोशनी दिदीची मैत्रीण मेहंदी काढायला आली होती आणि एकीकडे आमचे भांडे पण चालू होते घासायचे.
मस्त मेहंदी काढली ऋतुताईंनी. एक हात झालाय का हो तुमचा? छान काढली मेहंदी. बोट रंगवायचे बाकी आहे ना. आता दुसरा हात चालू केलाय. आमचं किचन आवरायचं पण चालू आहे, मेहंदी पण चालू आहे.
छान मेहंदी काढते पूजा पण काढते.
हम्म.
तर मध्ये आम्हाला खूप भूक लागली होती. त्यानंतर मग वडापाव आणले, आम्ही सर्वांनी खाल्ले. ज्या दिदीला भांडे घासायला आले होते तिला पण दिले आणि सर्वांनीच खाल्ले.
बायको टाक.
खरंच छान वाटेल. इकडं भाऊची कलर, इकडं विनोदची बायको, विनयची टाकते.
विनयची बायको जागा आहे का पण?
आहे आहे मग दोघांना पण समान, नवऱ्याला पण आणि भावाला पण, कोणालाच राग नको.
<laughs>
झाले एक मिनिट
बघू.
इकडे एका हातावर पूर्ण मेहंदी काढून झाली होती. पूजा मेहंदीचा फोटो काढत होती आणि मागे पण भाऊची कलवरी असं लिहिलेलं होतं.
ऑलमोस्ट आता होतच आले दोन हात आणि आमचे भांडे पण झाले. पूर्ण हॉल भरलाय. आता किचन घासायचंय आपल्याला. चला, छान आहे ना? आवडली ना ऋतुताईंची मेहंदी?
आवडली का ग?
खूप छान आहे, खरंच खूप छान मेहंदी काढली. दोघी पण मेहंदी छान काढतात.
<laughs>
चला तिला घ्यायला आले आता, चालली ती लग्नाला.
हम्म.
लग्नाला या सगळे.
हो हो,
<laughs> तिने आम्हाला खूप सांगितलंय लग्नाला या, लग्नाला या, जाणार आहे आपण, नक्की जाणार आहे, येणार येणार.
नक्की जाणार आहे, नक्की जाणार आहे. चला, त्या मावशीने खूप मदत केली, त्यांनी आम्हाला खूप सारे भांडे घासण्यात मदत केली.
चल तुला.
बघू शकता तुम्ही, पूर्ण किचन आम्ही रिकामा केला आहे आणि ऑलमोस्ट हॉल पूर्ण भरलेला आहे भांड्यांनी. खूप चकाचक आणि खूप मस्त भांडे घासले. आता आपल्याला किचन घासायचं आहे, किचन घासायचं आहे, स्टाईल घासायची आहे, पूर्ण रूम आवरायचं आहे. आता चला लागतो आता आम्ही दोघी पण कामाला.
रोशनी दिदीच्या मैत्रिणीची मेहंदी काढून दिली. तिच्या भावाचं लग्न होतं, ती अचानक मेहंदी काढायला आली होती, मग तिला पण मेहंदी काढून दिली. तिची मेहंदी काढून झाली. इकडे दीदीचे भांडे घासून पण झाले होते. त्यानंतर मग आम्ही वरती जिथे मोठे भांडे ठेवले होते ते सर्व झाडून पुसून घेतलं, कारण परत त्याची धूळ खाली आली असती. इकडे पूजा पण मांडणी धुवून घेते, पुसून घेते. तिला मांडणीला व्यवस्थित निरमा पावडरचं पाणी करून ती धुवून घेतली, पुसून घेतली. इकडे मी पण किचनवर चढून स्वच्छ किचन धुवून घेतला होता, कारण पुन्हा मग भांडे लावायचे होते लगेच आम्हाला, कारण भांड्यांचा पण पुढच्या हॉलमध्ये खूप पसारा झाला होता आणि ते लगेच लावायचे होते. त्यामुळे इकडे सर्व मांडणी वगैरे सर्व पुसून घेतलं आणि किचन पण लगेच धुवून घेतला होता. किचनची स्टाईलवरती चढून स्वच्छ पाण्याने धुवून घेतली, कारण आपण रोज भाज्या करत असतो, काही ना काही करत असतो, रोज एवढं वरपासून किचन धुवून होत नाही, त्यामुळे मग आज सर्व भांडे पण काढले होते. तर आज वरपासून तर पूर्ण खालपर्यंत सर्व किचन धुवून काढला होता. त्यानंतर पूजा पण मग फ्रीजवर पण खूप धूळ बसलेली असते, तर पूजाने फ्रीज स्वच्छ धुवून घेतला. धुवून नाही म्हणता येणार, स्वच्छ कॉलिनने तो पुसून घेतला होता. कॉलिन यूज केल्यामुळे फ्रीजची चमक पण तशीच राहते आणि तो नवीनच्या नवीन आणि स्वच्छ दिसतो. इकडे मी मिक्सर धुवून घेत होती. असा मिक्सर धुवत नाही, पण मग मी दरवेळेस मिक्सर धुवून घेते, कारण रोजचं आपण त्याच्यात काही ना काही दळलेलं असतं, त्यामुळे मग ते त्याचं खराब होतं. असं तर ते रोज पुसलेलं असतं, पण मग आज ते व्यवस्थित धुवून घेतलं. त्यानंतर तुम्ही बघताय पूर्ण किचन रिकामं झालं आहे, सर्व स्वच्छ धुवून घेतलं. त्यानंतर पूजाने फरशी पुसून घेतली. सर्व किचन एकदम छान आणि चमकत होतं आमचं. बघताय तुम्ही कसं वाटतंय बघा, पूर्ण किचन रिकामं झालंय आणि सर्व स्वच्छ धुवून पुसून घेतलं होतं. आणि आता आपल्याला भांडे लावायचे होते किचनला. चला एवढे भांडे झाले घासून. तर रात्रीचे किती वाजले?
10:45.
10:45 वाजले आणि <laughs> गेलाय.
आणि ऋतुताईंचा आवाज गेलाय.
आणि आम्ही आता भांडे लावतोय. अजून एवढे भांडे लावायचे आणि पुढच्या हॉलमध्ये पण भांडे अजून तर लावून घेतो. अजून जेवण बाकी आमचं. पूजा कधी व्हायचं आता?
होईल 12-1 पर्यंत.
<laughs> हो बापरे, अजून एवढं बाकी आमचे भांडे, पुढच्या पण हॉलमध्ये भांडे.
चला.
चला आम्ही लावून घेतो, तुम्ही बघत राहा. ही पातेल्यांची झाली का? तुम्ही बघितलं रात्रीच्या 10:45 वाजले होते. त्यानंतर आम्हाला सर्व आवरत करत रात्री 12:30 1-1:30 झाला. आम्ही सांगू पण शकत नाही, आम्ही खूप दमलो होतो. आणि चला तर आता बघतोय तुम्ही आज भांडे आवरून झाले फायनली आमचे. तर सकाळपासून आज चाललं होतं भांडे कपडे धुणे घर सगळं आवरून झाले. आज फायनली अक्षय तृतीयाचा मुहूर्त होता आणि तुम्हाला माहिती आहे 3.5 मुहूर्तापैकी एक असतो, त्याच्यामुळं आम्ही घर आवरायला काढलं होतं. बघा झालंय आता सगळं आवरून, खूप दिवसाचं आवरायचं आवरायचं आज फायनली आवरून झालंय. आणि तुम्हाला पण आमचं किचन टूर दिसणार आहे आज कसं झालं आणि कसं आवरलंय आम्ही. आणि 12 वाजून गेले, आता आम्ही फ्रेश होतो. आत्ताशी आमचं सगळं आवरून झालंय, भांडे सगळे लावून झाले. आता आम्ही दोघी पण आंघोळ करणार आहे आणि फ्रेश होणार आहे. तर बघा तुम्ही कसं आवरलंय आम्ही. चला तर तुम्ही बघत राहा आम्ही सकाळपासून कसं आवरलंय आणि व्हिडिओ बघा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय. आता सध्या आमचा आवाज खूप डाऊन झाले सकाळपासून.